श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं लघु व्यावसायिकांना 700 छत्र्यांचं केलं वाटप. जळगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा अभिनव उपक्रम. संपादक RC 24 news Rajesh Pathe यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील जळगाव, संग्रामपूर तसेच शेगाव तालुक्यातील भाजीपाला विक्रेते, फळ फ्रूट विक्रेते यासारखे विविध लघु व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना ऊन आणि पाण्यापासून संरक्षण मिळावं या दृष्टीनं मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या दूरदृष्टी संकल्पनेतून मतदारसंघातील लघु व्यावसायिकांना तब्बल 700 मोठ्या छत्र्यांचं वाटप करण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसाआधी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील शेगाव, जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील विविध गावामध्ये बूथमधील नागरिकांना पाण्यापासून संरक्षण मिळण्याकरिता हजारो लहान छत्र्या वितरित करण्यात आल्या आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या धोरणातून जळगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर संजय कुटे यांचं विविध लघु व्यावसायिकांनी आभार व्यक्त केले.